मग आज काही नाही, आज गुरुवार म्हणजे गुरुवार चांगलाच जोरात चाललाय, कारण की आज मार्गशीर्षचे उपवास पण चालू आहे दीदी आणि मम्मीचे.
What?
तर ते आज ते उद्यापन करणार आहे, म्हणून रात्री आयंश आणि दीदी येणार आहेत. कोण आलंय? बॅडमिंटन खेळणं चाललेलं आहे. अर आयंश खेळता येते ना नक्की? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Explore with aashu. तर आज गुरुवार आहे म्हणून मी स्वामींच्या नावाने आज चालू केला माझा ब्लॉग. मग आज काही नाही, आज गुरुवार म्हणजे गुरुवार चांगलाच जोरात चाललाय, कारण की आज मार्गशीर्षचे उपवास पण चालू आहेत दीदी आणि मम्मीचे.
What?
तर ते आज ते उद्यापन करणार आहेत. काहीतरी चौथ्या गुरुवारी काहीतरी मला वाटतं एकादश आलेली आहे आणि तिसऱ्या दीदीमध्ये तिसऱ्या गुरुवारी करावं नाही, म्हणून ते आताच उद्यापन करतायत. म्हणून रात्री आयंश आणि दीदी येणार आहेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मग आता आयंश आला की मस्तीच मस्ती आहे. त्याच्या आधी मला मंदिरात पण जाऊन यायचं आहे. मी 8 वाजेपर्यंत येईन मंदिरातून घरी. खेळायला जायचं आहे. बघू आयंश आला तर खेळायला जातोय का नाही मी, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. काही नाही, कॉलेजवरनं आलो होतो सकाळी सकाळीच जाऊन आलो होतो, म्हणजे दुपारी.
अरे कहना क्या चाहते हो?
कॉलेजमधून आज लवकर सोडलं आम्हाला. आता दीदी स्वयंपाकाला लागलेली आहे. आता 4-5च वाजलेत, पण ती लवकर लागली कारण की जास्त स्वयंपाक करायला लागतो.
ऐसे तो नहीं होता है.
आणि 7च्या ह्याच्यात तिला म्हणजे दीदी ती येते ते जेवायला पण हे करायचं आहे, म्हणून 7पर्यंत जेवण रेडी पाहिजे, रेडी, पूर्ण रेडी म्हणजे ready.
Oh my god.
माझा तिथे आज कामात झुंपलेली आहे, मराठी भाषेत म्हटलं तर चांगली झुंपलेली आहे त्या कामात ती. बघू काय स्वयंपाक करते, मला पण नाही माहिती काय करणार आहे ती. मग झाला की तुम्हाला दाखवतो.
1 hour later.
तर 8 तारखेपासून ते दत्त जयंतीपर्यंत श्री गुरुचरित्र पारायण सोहळा इथं चालू राहणार आहे आणि नक्कीच तुम्ही पण ह्याचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.
A few moments later.
बघा कोण आलंय,
अब ये कौन है बे?
कोण आलंय इकडं? बॅडमिंटन खेळणं चाललेलं आहे.
हा राहू दे. कृष्णाच्या शब्दांना मत न देता ह्याच्याकडं बघा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा का हे पोरग कधी आलास रे तू?
आत्ताच.
का आलायस? माहिती नाही आणि आलायस, माहिती नाही आणि आलास.
माहिती आहे.
काय माहिती आहे?
जेवायला आला.
जेवायला आला. मंदिरातून तर मी आताच आलेलो आहे आणि आल्या आल्या हा इथंच होता.
Oh my God.
बघून घ्या या चेहऱ्याला. काय खाणार आहेस आज तू? भजी केली, भजी.
भजी. दे इकडं.
चल मी रेकॉर्डिंग करतोय, जा चल. हा खेळ आता, हळू खेळ, चल. अर आयुष खेळता येते ना नक्की?
I don't know.
त्याला दे, त्याला दे. आणि इकडं कृष्ण आहे.
Uh-oh.
अर नाही रे कृष्ण, आयुष तुझ्यासाठी ती बॅट लयच मोठी असं नाही वाटत का?
नाही.
ह्यालाच मारलं. तू मागच हो. आयुष थांब थोडं, मग आम्हाला खेळू दे, मग येतो. त्याला बसव त्याला तिथं, चल.
1 hour later.
हे घे, हे घे, हे घे, हे. चल रे, बाय बाय. हा कृष्णा भूताला घाबरलेला आहे.
दया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है.
लागलं, स्वतःलाच लागलं ना. जा, चल रे तू, पळू नको. आणि इकडे बघा काय चाललंय. शी.
Uh-oh.
तर आत्ताच आरती झाली आणि तिकडेच बसलेला आहे आणि मम्मी कुरड्या तळतीये. चपात्या झालेल्या आहेत. अजून काय केलंय दीदी आज?
ड्रायफ्रुट्स.
माय गॉड, खीरच खीर टाकले त्याच्यात, ड्रायफ्रूट सगळं टाकलेलं आहे. जिधर भी खाना हो मैं तो आ जाता हूँ. भजी केली काय?
पापड्या आणल्या. पाचच संपणार. अगं थोडं.
काय रे, चालला का तू?
अरे वल्लेच हात घेऊन दीदी खातोय. ए, आता नको खाऊ.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
घरी खाऊ द्या धर.
काय रे, चालला का तू?
त्याच्या.
हो हो, इंग्लिश बोलते.
आयंश, ए अरे ते उद्या खा ना.
अरे तुझी बॅग घे, ती बॅग घे, तुझी बॅग घे, तुझी बॅग घे ती.
आयुष चाललाय उद्या पिकनिकला.
तर मी ब्लॉग आता कॉलेजला जायच्या टायमाला एंड करतोय, कारण रात्री खूपच उशीर झाला आणि 10:30च्या ह्याच्यात काहीतरी गेला, 10 10:30च्या ह्याच्यात. खूप गुड बॉय म्हणून राहिला होता काल, शांततेत होता, म्हणजे काहीच त्रास दिला नाही त्यांनी काल. आणि मग त्यानंतर आमचं सगळं उरकलं, 11:30पर्यंत सगळं उरकलं, त्यानंतर आम्ही झोपलो. म्हणून ब्लॉग एंड करायचं हेच लक्षात राहिलं नाही माझ्या. म्हणून आज कॉलेजला जायच्या टायमाला मला लक्षात आलं की कालचा ब्लॉग एंड करायचा आहे.
शाबास बेटा.
Till then, bye bye.